संजय घोडावत इन्स्टिट्यूट, अतिग्रे येथे महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ अंतर्गत पॉलिटेक्निकच्या उन्हाळी परीक्षा 2025मध्ये इन्स्टिट्यूटचा शैक्षणिक गुणवत्तेचा उच्चांकित निकाल लागला आहे. इन्स्टिट्यूटच्या पॉलिटेक्निक विभागाचा एकूण 13 विषयांचा निकाल 100% लागला असून हे यश सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि शैक्षणिक व्यवस्थापनाच्या सामूहिक प्रयत्नांचे प्रतीक आहे. या परीक्षेमध्ये सर्व विभागांमधून मिळून एकूण 45 विद्यार्थ्यांनी 90%पेक्षा अधिक गुण मिळवले. विशेष म्हणजे 11 विद्यार्थ्यांनी 100पैकी 100 गुण मिळवून वेगवेगळ्या विषयांमध्ये मिळवले. 436 विद्यार्थ्यांना first class with distinction marks मिळाले. 288 विद्यार्थ्यांना फर्स्ट क्लास मिळाला आहे. तृतीय वर्ष सर्व विभागातून गुणवान विद्यार्थी कुमारी सावजी सिद्धी श्रीनिवास 98.12%, बरगाले आदित्य संजय 96.59%, कुमारी मनाडे निर्जरा अनिल 95.88%, द्वितीय वर्ष कुमारी मनाली राजेंद्र 93.88%, कुमारी खोराटे ऐश्वर्या सूर्यकांत 91.6, कुमारी नेवगे श्रावणी मधुकर 90.59, प्रथम वर्ष सर्व विभाग कुमारी पवार ईशान चेतन 94%, कुमारी जाधव श्रेया जयवंत 93.6%, पटेल कुणाल वसंत 92.22% अशी माहिती पॉलिटेक्निक अकॅडमिक डीन प्राध्यापक रवींद्र धोंगडी यांनी दिली आहे. संचालक डॉक्टर विराट गिरी यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे व पालकांचे अभिनंदन केले. यासोबतच यापुढेही उच्चांकी निकालाची परंपरा कायम राहील अशी आशा व्यक्त करून या यशाचे सर्व श्रेय विद्यार्थी, सर्व मार्गदर्शक, शिक्षक आणि सर्व विभाग प्रमुख यांना देऊन सर्वांचे मनापासून कौतुक केले. संजय घोडावत विद्यापीठाचे अध्यक्ष संजयजी घोडावत, विश्वस्त विनायक भोसले यांनी सर्वांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. या यशाबद्दल सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.